मस्त अशी नदी आहे बघा, सुंदर असं मस्त आहे. गाडी क्रॉसिंगला उभी आहे. सावंतवाडी दिवा. मंडळी, मी Rakesh Ghadigaonkar तुमच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत करत आहे. तर आपण आता चाललो आहे गावाला, कारण कृतिकाच्या मम्मीची तब्येत ठीक नाही, तर तिला आम्ही पाहायला चाललो आहे. तर आता आम्ही चाललो आहे दिवा गाडीने. तर दिवा गाडीचा आपली म्हणजे घरचीच गाडी आहे. आता गर्दी वगैरे नसणार, आम्हाला माहिती आहे एवढी. पण आज आप आजचा आपला व्हिडिओ होणार आहे दिवा गाडीचा ट्रॅव्हलिंग. तर नक्की तुम्ही बघा दिवा गाडीचा ट्रॅव्हलिंग. तर तुम्हाला सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छाच तशाच. आणि चला आता, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. तर जास्त टाईम नाही आहे, तिकीट वगैरे काढायचे. तर चला आता पुढे आपण बघू ट्रॅव्हलिंग. तर आम्ही दिवा स्टेशनला पोहोचलो आहे. गाडी लागली आहे. गाडी सकाळी साडेचारलाच लागते. आम्ही पोहोचलो आहे. सीट बाय सीट पॅक दिसते आहे गाडी आम्हाला.
गाडी आपली.
जागा आहे थोडीशी. आज काय सण असल्यामुळे एवढी गर्दी नाही आहे. हे सकाळीचा सहा पंचवीसचा टाईम आहे इथून निघायचा. म्हणजे साडेचारला काय ते दरवाजा खोलतात. बघूया आपण वाईट जरा पुढे जाऊन बघूया की जागा भेटते का. हे आपली गोरगरिबाची गाडी आणि फेरीवाल्यांची गाडी आहे दिवा गाडी.
अरे चल ना, बसूया ना.
थांबा, या साईडला इकडे लोकल.
अरे बसूया ना ह्याच्यात. बाप्पा, ह्याच्यात बसूया ना.
चला आधी बघूया सीट भेटते का.
बाप्पा.
आता आम्ही आतून एंट्री करतो, बघूया जागा भेटता का बघू.
आले की नंतरला बस.
इथे सीट भेटली आहे बघा, वरती सीट खाली आहे. हम्म पब्लिक येतोय अजून पण गाडीमध्ये बघा. जशा ज्या मुंबईच्या लोकल येत आहेत तशा अजून गाडीला गर्दी होते, पण एवढी गर्दी नाही आहे. सीट बाय सीट पॅकच आहे फक्त.
तर मंडळी, मी इथे वरती बसलोय वरच्या सीटवर, क्रिशांनी खाली बसलेत. तर बोललो वरती सीट आहे तोपर्यंत वरती बसून घेऊया, मग परत मग फुल झाली तर मग भेटणार नाही. खाली आहे गाडी, काय एवढी काय गर्दी नाही आहे. सहा पंचवीस झाले, बरोबर टायमात ट्रेन निघाली आहे, चालू झाली आहे ट्रेन. क्रिशांगनी खाली बसले तिकडे, ट्रेन सुरू झालेली आहे. तर बघू संध्याकाळी किती वाजता पोचते ती. हे का आपले फेरीवाले कोण कोण येत आहेत काय काय घेऊन. पनवेलचा फेमस समोसा आलाय बघा, समोसा आला, समोसावाला आला बघा, फेमस समोसावाला. पनवेलला पोचली आहे गाडी.
समोसा ये गरम गरम बोले समोसे, चलो भाई समोसा गरम है.
जास्त गर्दी नाही एवढी, नॉर्मल गर्दी आहे. क्रिशांगने समोसा घेतले ना, तो बघ खाता. क्रिशांगने समोसा घेतले ना, हा बघा क्रिशांग समोसा खातोय. गाडी नाही भरली, गर्दी झाली गाडीला. चायवाले आहेत
चाय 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 चाय.
गाडी सुटली पनवेलवरून. हा इथे इथे एक द्या या साईडला, हे घ्या. और आहे का और एक. तर पनवेलवरून गाडी सुटली आता. भेळ भेळ खायला या. तर दिवा गाडीमध्ये भेळ घेतली आम्ही, तिकडे रुची यांनी घेतली आणि आम्ही इकडे घेतली आहे. ते फेरीवाले येत असतात दिवा गाडीत, तर खाऊ भरपूर काय काय गावता. हे बघा लहान मुलांचा काय काय तेव्हा जेली वगैरे काय काय भरपूर आहेत. हे मजा सगळी दिवा गाडीत. हा गर्दी असली तर या काय गावत नाही खाऊक नीट. सगळ्यांनी भेळचा आस्वाद घेतात. चला या तुम्ही पण या भेळ खाऊ. तेव्हा केळी आली तिकडे.
कैरी मसाला भेल, आंब्याची भेल भेल भेल, कैरी आंबा भेल आहे इकडे. चला भेल घ्या आंब्याची.
तर आम्ही इथे भेल भाजी घेतला. हे बघा, रायगडची स्पेशल भाजी, पन्नासला तीन भाजी, कैचे पण घ्या. घेतल्या रुची नाही तीन भाज्या.
जागा आहे का त्याच्यात मॅगी? ठेवा ना ते.
हम्म. खेड आले, खेड. खेडला पोचली गाडी. खेडला पोचलोय, खेडला पोचले गाडी, आता निघाली. खेड स्टेशन. मस्त असं निसर्गमय वातावरण. पावसामुळे सगळे हिरवीगार झाडं झालीत.
हा, तो एक पोरगं सांगतोय तुम्हाला थारांच करतो. हा, काय काम कसं मी ट्रेनला आहे काय खायला नाही येत.
चिपळूणला उतरत आहेत. हे बघा, चिपळूणला गाडी पोचते. इकडे क्रिशांक झोपलाय मस्त आहे की फॅनची हवा लागते त्याला मस्त पैकी, आणि झोपून दिलाय ताणून. जो तो ह्याला आपला काहीतरी मानगावला झोपलाय, तो आता चिपळूण आला तरी झोपलाय आराम.
वडापाव समोसा खाना, वडापाव समोसे,
चिपळूणचा वडापाव,
वडापाव समोसा वडापाव.
आपण वडापाव घेतलाय, नाश्ता करूया.
बोला गरम गरम मिर्ची का लाल पंद्रह रुपए में वड़ा पाव.
चिपळूणचा वडापाव स्पेशल.
गरम गरम.
सावर्ड्याला पोचलो आहे. हे बघा किती प्रवासी उतरले हे बघा. सावर्डा स्टेशन. मगापासून आपल्याला विंडो भेटली नाही म्हणून आपल्याला काही शूटिंग करायला भेटली नाही व्यवस्थित. आता विंडो भेटली आहे सावर्डा स्टेशनला.
उतरूया का?
तर आता आपण थोडंफार शूट करू शकतो बाहेरचं. तर क्रिशांक इथे बसला बघा. क्रिशांकने मस्त झोप काढली आहे, लस्सी पिसी पियाला आहे मस्तपैकी ना.
आईची मम्मी आईची मम्मी आहे ना, त्याची तब्येत खराब आहे.
हा, आईची मम्मी आहे ना, ती तब्येत खराब आहे. म्हणजे बघायला चाललाय तू गावाला?
हा, आता आम्ही बघायला जाऊया का?
बघायचं. ओके ओके चालेल. हां चालेल.
आम्हाला इथंच उतरायचं काय?
नाही, आम्हाला पुढे उतरायचं आहे आता. क्रिशांक विंडो भेटली आहे ना, मोठी विंडो आहे ना.
अरे तिकडून इकडे पण तिकडे बरे पप्पा.
हा, ते हे बघा सर्व प्रवासी.
तर माझ म्हणजे पण ते
आता मोस्टली गाडी खाली झाली आहे ना, मोस्टली सर्व गाडी भरपूर खाली झाली आहे.
हा
तरी आपण आता पोचलोय सावर्डा स्टेशनला. हे बघा क्रिशांक इकडे बघा,
घेऊन गेले ते, घेऊन गेले.
हा बघा क्रिशांक. क्रिशांकला मस्त अशी मोठी विंडो भेटली ओपनवाली. हा
बंद करू का?
हा नको बंद करू. सावर्डा स्टेशन गाडी टायमात आहे, दहा पंधरा मिनिटात उशीर आहे. मस्त असा आपला निसर्ग असा फुलला आहे, हिरवागार झाला आहे. अशी सुंदर अशी नदी आहे, थोडीशी चालली आहे आपली, छोटीशी छोटी नदी आहे, वाळ म्हणते त्याला मालवणी. असा ब्रिजवरनं आपली कोकण रेल्वे चालली आहे आणि बाजूला सुंदर अशी नदी, काय निसर्ग आहे बघा. वा, सगळीकडे आता शेतीची कामं चालू आहेत बघा. गाडी क्रॉसिंगला उभी आहे. सावंतवाडी दिवा असा व ना व एकदम नागमोडी वळण आहे असं प्लॅटफॉर्मचं. तर पावसामुळे सगळी झाडं अशी मस्त हिरवीगार झाली आहेत प्लॅटफॉर्मच्या बाजूची सर्व. पाऊस नाही आज, पूर्ण आभाळ ओपन झालंय, ढगाळ वातावरण नाही आहे. एक वाजून आठ मिनिटं झाली आहेत. आपण पोचलोय संगमेश्वरला. हे बघा.
लोक अपोजिट साईडने उतरत आहेत. हे बघा, गाडी वापर या साईडला लागली, दुसऱ्या साईडला, दुसऱ्या प्लॅटफॉर्मला, त्यामुळे अपोजिट साईडने उतरून लोक क्रॉस करून चाललेत. हे सगळे प्रवासी आहेत ते सर्व मुंबईला जायची मुंबईला जाणार आहेत, ट्रेनची वाट बघतायत. तिकडून सावंतवाडीवरून कणकवलीवरून येणाऱ्या गाड्यांची वाट बघतायत. हे सर्व प्रवासी असे क्रॉस करून चाललेत.
गावाला चालले.
हम्म, क्रिशांक बा काय सांगतोय? क्रिशांक काय सांगतोय बोल.
ते गावाला चालले.
ते गावाला नाही, ते मुंबईत चालले, तू गावाला चाललाय.
मुंबईला चालले, आम्ही गावाला चालले.
हां चालेल
गाडी आपली इथे लागली आहे ना, आता तिकडे असं चालत तिकडून जायचं.
ना. हां हां
पप्पा
ट्रेन येते, सावंतवाडीवरून ट्रेन येते. हे आता हे संगमेश्वरला हे प्रवासी जे उभे आहेत ना, ते सर्व आता मुंबई जाण्यासाठी, त्यासाठी आपली गाडी क्रॉसिंगला उभी राहिली. आता ही गाडी आली ना, तर आपली आता गाडी निघेल. हे बघा, ही कोणती गाडी आहे काय, दिवा गाडी आहे का माहीत नाही, दिवाच वाटते का?
ही आली इकडून.
दिवा गाडीच आहे वाटतं. हे संगमेश्वरचे प्रवासी. सावंतवाडी दिवा, सावंतवाडी दिवा गाडीच आहे. सावंतवाडी दिवाच गाडी आहे आपली, आपली घरची गाडी दिवा गाडी आहे ही. ही आपली गावावरून आली आहे मुंबईला जायला आणि आपली आहे ती मुंबईवरून गावाला चालली आहे.
ही बाय
तर क्रॉसिंग अशी सावंत आपली संगमेश्वरमध्ये आज क्रॉसिंग झाली आहे.
मी थांबणार आहे इथे, थांबणार आहे, थांबणार आहे, तिकडे जाणार.
हे बघा,
मम्मी थांबणार जाणार.
फेरीवाले आता इकडच्या तिकडे त्या साईडला चढतायत.
आमची पण
खाली आहे ट्रेन ना? खाली आहे ना? हां खाली आहे. आता कोण नाही, शाळा बिळा इकडे चालू झाल्या आहेत सगळ्यांच्या. आता पावसात जास्त कोण जात नाही, सगळ्यांच्या ते शाळा बिळा लहान मुलांच्या चालू झाल्या, त्यामुळे आता गावची सगळे चाकरमानी आता मुंबईला गेलेत. कुठे आहे कोकम सरबत?
पुढे ना
मस्त अशी नदी आहे बघा, सुंदर असा कोकणातला हा निसर्ग बघा काय भारी आहे. सुंदर अशी नदी आहे, याच्यावरनं आपली कोकण रेल्वे चालली आहे. हे बघा मस्त आहे. रत्नागिरीला पोचतोय. हे बघा रत्नागिरी स्टेशन. संगमेश्वर रत्नागिरीमध्ये एवढे बोगदे आहेत, एवढे बोगदे आहेत, बापरे. गाडी पुरी जंगलात नाही येते. ही गाडी कोणती आलेली आहे रत्नागिरी.
कोणती आली,
ही कोणती गाडी आली आहे मुंबई जायला.
कोणती गाडी आली बाप्पा? खाली यायचं
जब जबलपूर जबलपूर निजामुद्दीन, जबलपूर निजामुद्दीन.
बाप्पा, मला खाली यायचं. मी पकडलं, पडणार मी खाली.
तर मंडळी, आपण आता पोहोचलोय रत्नागिरी स्टेशनला. रत्नागिरीला आपली गाडी आली आहे, टायमात आली आहे. थोडीशीच आता क्रॉसिंगसाठी थांबली आहे. समोरनं मांडवी गाडी येते, त्यामुळे गाडी क्रॉसिंगला थांबली आहे. टायमात गाडी आली आहे, मस्त. तर आपण आता नांदगावला उतरणार आहे, कणकवली जाणार नाही, नांदगावलाच उतरणार आहे, कारण की तिथून आपल्याला देवगडला जायचं आहे, जामसंड्याला. तर बघू आता टायमात जाते का पुढे क्रॉसिंग लागते ती. आता तर सध्या तरी रत्नागिरी टायमात आलेली आहे गाडी. आता मांडवी गाडी समोर नाही येते, त्यामुळे थांबली आहे. तर नाश्ता जेवण वगैरे झालं आहे, तर बोललो अपडेट देऊया तुम्हाला. गाडी पूर्ण खाली झाली, एकदम खाली झाली आली एकदम. सर्व सीट बाय एक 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 सीटवर बसला आहे, अशी एवढी गाडी खाली झाली आहे. आणि पाऊस नाही आहे, ऊनच पडलं आहे बघा. बघा कृष्ण.
बा बा बा.
हां,
मम्मी
रत्नागिरी स्टेशनला मांडवी ट्रेन आली आहे. ही बघा, मुंबईला चालली आहे ही मांडवी. कोकण कन्या सुपरफास्ट मांडवी एक्सप्रेस. हीच गाडी रात्री कोकण कन्या म्हणून लागते. ही साडेआठपर्यंत जाते ठाण्याला रात्री, आणि कणकवलीला कधी साडे अकराला येते.
आपलं पुढे
गर्दी नाही ना एवढी? नाही एवढी गर्दी. आता हिची क्रॉसिंग होती म्हणून आपली गाडी थांबलेली, दिवा गाडी. हां, पण ते ठाण्यातून रिटर्न येऊ का परत. आता आपली गाडी निघेल आता, पण जवळजवळ आठ अर्धा तास गाडी उभी राहिली आमची रत्ना रत्नागिरीत.
चार गाडी आले. वन टू थ्री फोर, मग फोर आले.
हां, चला आता आमची निघेल. ते मुंबईला जाते वाटते प्रवासी सगळे, जास्त नाहीत, पाऊस नाही.
बी
जनरल मागे असतं डबं.
कोणता
हे एस सेवन वगैरे म्हणजे हे रिझर्व आहेत सर्व. दिवाळी सुटणारी गाडी आता सुटेल
तो कुठे? खिडकी पण आहे, खिडकी तू खिडकी पण. काल आम्ही इथेच आलो होतो ना, काल आम्ही इथे आलो होतो ना, काल इकडे आलो होतो ना
कधी. हा हा
काल आम्ही इकडेच आलो होतो ना, मुंबईला जायचं होतं आपल्याला.
हम्म
मुंबई
त्या प्रवासी चढतायत सगळे.
तरी चांगलं ना.
चला आता आपली गाडी सुटली आहे, सुटते ही काय निघाली आता रत्नागिरीवरून.
ए बाबा गाडी, बाय बाय
क्रिशांक बाय बाय करतो तिकडे.
बाय बाय गाडी, बाय बाबा गाडी, बाय बाय.
मी केलं.
हा दिवा चढावी.
ते गर्दी नसतली. चला, गाडी निघाली आहे रत्नागिरीवरून. अजून मला वाटतं दोन एक तासाचा प्रवास बाकी आहे आपला. साडेचारचा टाईम दाखवतोय. हो, मला वाटतं साडेचार पाच वाजणार.
आता लेट होईल, आता अर्धा तास लेट होईल.
आता पाच वाजते. मग गाडी कव्हर केल्यानंतर मग होईत, पण कव्हर पण होईल, सांगता येत नाही.
मालवणीत बोल,
हां,
बोली भाषेत बोल, गावात
गावात आता कसा माहीत मालवणी बोला खाया, लोकांचे कमेंट असतात मालवणीत बोल म्हणून. हे बघा, रत्नागिरी आपला गेला आता स्टेशन. आता पुढे काय निवसर बिवसर हत, काय ते विलवडे आडवली वगैरे हत, राजापूर, वैभववाडी, त्या हळूहळू येतील. चला, पुढचा प्रवास चालू झाला.
अजुम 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 आता दुम दुम दुम.
मित्रांनो, आम्ही आता पोचला विलवडे स्टेशनला.
आता इथे उतरूया ना,
बघा बघा,
पोचला.
आता इथे
विलवडे स्टेशनला इला आम्ही आता.
इथेच उतरूया ना.
जास्त काय माणसं नाहीत.
विलवडे
ही बघा काय आता किती प्रवासी उतरतात ते बघा.
विलवडे किला खायला
गाडी पुरी खाली झालेली आहे बघा, पुरी गाडी पुरी खाली झालेली आहे, गाडीत कोण नाही.
मस्त. एकशे पंच्याहत्तर रुपयात आम्ही झोपण
हा, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये दिवा ते नांदगाव रोड.
सत्तर
मस्त झोपानी लाव एकदम, दिवा गाडी खाली,
सत्तर.
त्रिशांक फुकट मध्ये.
स्टेशन फ्रीमध्ये. बघूया आता कोण कोण उत- उतरतात, किती प्रवासी उतरतात ते बघूया, दिसतात काय बघा. हत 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 प्रवासी हत उतरणारे हत.
उतर मध्ये.
हे काय आकडे पण हत, ते काय उतरतात.
इथेच उतरूया ना, इथेच उतरूया.
हम्म
मग काय
हत, थोडेफार उतरलेत प्रवासी. गाडी खाली खाली होत चालली आहे एकदम. आणि हो काय तर निसर्ग. तर मंडळी, आपण आता पोहोचला राजापूर रोडला. हे बघा, पुरी ट्रेन खाली झालेली आहे राजापूरला पूर्ण. इकडे राजा राजापूर स्टेशन. इकडे कुठे गाडी आली क्रॉसिंगला. हे बघ, पूर्ण ट्रेन खाली झाली राजापूरला, ट्रेन खाली झाली. सीट आहे खाली. या साईडला एक स्टेशन गाडी येते, चंदीगड मडगाव, चंदीगड मडगाव. आता आपण खारेपाट ट्रेन रोड क्रॉस केलाय. आता पुढे ग्रीन सिग्नल दिलेला आहे.
ओली सुकी भेल, ओली सुकी भेल, भेल भेल.
मस्त असा ग्रीनरी आहे, जबरदस्त वाटतंय गावाला. हा वैभववाडी, हे बघा वैभववाडी किती लोक उतरली ती बघूया. हे बघा
लिखना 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 लिख.
बघ हा वैभववाडी स्टेशन. पाऊस वरती भरता थोडं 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 काळो काळो करत चाललो वरती बघा, हे बघा. तर मंडळी आम्ही आता नांदगावला पोहोचलोय. आता पूर्ण ट्रेन खाली झाली आहे, बॅगा बिगा लावून झाल्यात. नांदगाव स्टेशनला आता उतरतोय. ट्रेनमध्ये कोण जास्त प्रवासी राहिलेच नाही, सगळेजण आपले रायगड आणि रत्नागिरीमध्ये उतरून गेले. तर असा आता आमचा दिवा गाडीचा ट्रॅव्हलिंग आता नांदगाव स्टेशनला संपतोय. आता पुढे आम्ही ऑटो पकडणार आहे आणि नंतर नांदगाव टिट्यावर जाऊन तिथे बघूया एस टी भेटते की सहा सीटर भेटते ती, ते बघू तिथे गेल्यावर. चला आता नांदगाव स्टेशन आल्या उतरूया पहिले. चला क्रिशांक, क्रिशांक खूप मजा मस्ती केली आज.
हा
गाडी खाली असल्यामुळे क्रिशांकने मजा मस्ती केली. चला चला नांदगाव स्टेशनला उतरलो. हे बघा.
डिंग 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 डिंग.
चला आता पहिले जाऊन पहिली ऑटो पकडूया.
मामा
आणि सोळा सत्ते पावणे पाच त्यावर जायला रिक्षा भेटेल. हे बघा, हे नांदगाव रेल्वे स्टेशन आहे. रिक्षा वाट बघतायत नांदगाव टिट्यावर जायला.
कोणती आहे
बघू कोणती भेटते ती.
ही? ओढाने जायची मला. पप्पा, मला ही ओढाने जायची.
नांदगाव रोड
बॅग पाठव.
टिट्यावर साठी रिक्षा पकडला स्टेशनवर ना, आता निघाला.
ते पाठवलं मी, तू नुसता फक्त एक फोटो.
हे बघा
मला हाताचे पायाचे सगळे फोटो लागतात, मागचा लागतो, सगळं लागतं ते.
सगळे क्रिशांग इकडे उभा आहे. बघा रिक्षा बसली आहे या साईडला.
एकच आहे, मी पाठवून दिलं, बघू आता तो काय सांगतो.
रस्त्याची हालत जरा बेकार आहे, जाऊया चला हळूहळू. तर मंडळी आम्ही आता पोहोचलो आहोत नांदगाव टिट्यावर. हे बघा बँगलोर बॉम्बे गोवा हायवे समोर बघा, बघायची लक्झरी इंडिया नांदगाव टिटा. तर आमका लगेच रिक्षात ना बसले, उतरल्या उतरल्या लगेच एस टी गावली, ती पण एकदम खाली, एकदम मस्तपैकी भारीच एकदम.
उतरूया.
हा सगळी लगेच रिक्षात ना उतरल्या उतरल्या देवगड गाडी गावलेली हा मस्तपैकी, सीट खाली होत. हे बघा. चला, नाही तर सहा सीटरने जाऊ काय होता. सगळे आपले दिवा गाडीवाले येईल या गाडीत. चला चला आता आपला प्रवास चालू झाला आहे देवगडच्या रस्त्याने. पुढे ट्रॅव्हल चालू आहे, गणराज ट्रॅव्हल चालू झाली आहे. आपली एस टी निघाली आता देव ह्याच्यावरून नांदगाव टिट्यावरून. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आम्हाला कमेंट करून. आम्हाला आता नांदगाववरनं नांदगाववरनं आम्हाला आता एस टी भेटली आहे. तर आजचा प्रवास कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला तुमच्या मित्राला सपोर्ट करा आणि व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा, नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असाच आपला प्रवास आहे. बोलो दिवा गाडीचा दाखवला, परत लास्ट टाईम पण एक व्हिडिओ बनवलेला दिवा गाडीचा, तो खूप व्हायरल झाला, चांगलाच सपोर्ट भेटला आम्हाला. तर ह्याच व्हिडिओला पण नक्की तुम्ही तसंच प्रेम द्याल अशी मी आशा बाळगतो. तर आता आपण एस टीचा हाय प्रवास चालू आहे, एक दीड तास एक तास तरी लागेल आपल्याला जायला जामसंड्याला, जामसंडे देवगडला. चला मग चला मग आम्ही आता पोहोचलो जामसंड्यात. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, हां, शेअर करा, सबस्क्राईब करा.